आज आमच्या GI news चॅनलच्या स्टुडिओमध्ये प्रभाग क्रमांक आठ ब सर्वसाधारण प्रवर्गातून जी निवडणूक होत आहे त्या निवडणुकीमध्ये नगर परिषदेच्या सर्व निवडणुकीमध्ये भाजपाचे उमेदवार म्हणून क्षितिज विकास खानोरकर हे या प्रभागातून निवडणूक लढवत आहेत. या निवडणुकीमध्ये या संपूर्ण umred शहरातील युवा उमेदवार म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं आणि ही निवडणूक ती कशा प्रकारे लढणार आहेत, त्यांचं काय नियोजन आहे, umredच्या विकासाला घेऊन त्यांनी काय संकल्प केला आहे, या सर्व गोष्टी आपण त्यांच्या या आजच्या मुलाखतीतून जाणून घेणार आहोत. नमस्कार क्षितिज, आपण प्रभाग क्रमांक आठ ब मधून सर्वसाधारण उमेदवार आहात.
नमस्कार.
नेमकं व्यावसायिक क्षेत्रातून राजकीय क्षेत्रामध्ये येण्याचं कारण काय?
खरं तर म्हणजे राजकीय क्षेत्रात येण्याचे कारण म्हणजे माझे मोठे वडील सुधाकर देवराजी खानोरकर हे अनेक वर्षापासून राजकारणात होते. त्यामुळे राजकीय राजकारणातून अनेक समाजकार्य, राजकीय कार्य त्यांनी भरपूर पार पाडले आहेत. त्यांच्या वारसा चालावा म्हणून मी या राज व्यवसायातून राजकारणात समाजकारण करण्यासाठी आलो.
माझा पुन्हा एक प्रश्न आपल्याला आहे की आपल्याकडे सर्व गोष्टी निपुण असताना सुख, संपन्न, समृद्धी सर्व गोष्टी आपल्याकडे आहे, व्यवस्थित व्यवसायातून येणारे इन्कम आहे आणि हे सर्व असताना नेमकं आपण राजकीय क्षेत्र का निवडलं?
माझं जे बालपण आहे असं समजा की व्यावसायिक प्लस राजकारण घराण्यातून गेलं आहे. माझे मोठे वडील जे राजकारणाशी कनेक्टेड होते, त्यांच्या जे संस्कार राजकारणाचे आहेत त्यामुळे मी राजकारणात त्यांच्या वारसा चालावा म्हणून मी आलो. कारण ते आता नाहीत म्हणून घर घरच्या कोणी व्यक्ती समोर यावं म्हणून मी ही निवड केली आहे. खरं तर म्हणजे माझ्याकडे येणारे मॅक्झिमम वर्ग ग्राहक असतो, ग्राहकसोबत काही पीडितही असतात. मी व्यावसायिक म्हणून प्रत्येक पीडिताची पीडिताची मदत करणे हे योग्य न असल्यामुळे मी स्वतः राजकारणात आलो की कारण मी त्या पीडितांची कुठेतरी मदत व्हावी, कोणाला तरी एक चांगला मार्ग मिळावा.
करू शकलो पाहिजे,
कारण माझ्या ज्या प्रभागात थोड्याफार समस्या आहे, खूप दिवसापासून अपूर्ण पडल्या आहेत, त्याच्यासाठी मी हा प्रयत्न केला की आपल्या प्रभागातला आपला राहता घरात असं जर दुविधा असेल तर कुठेतरी त्याला न्याय मिळाला.
न्याय मिळाला पाहिजे. माझा पुन्हा एक प्रश्न आहे की आपल्याला काँग्रेसची तिकीट होणार होती आणि ऐन वेळेवर आपण आपल्याला ती काँग्रेसची तिकीट नाकारण्यात आली आणि लगेच आपण भाजपामध्ये प्रवेश करून भाजपाची तिकीट घेतलेली आहे, याच्या मागचं काय कारण आहे?
तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आमचं जे घराणं होतं ते काँग्रेसमधूनच होते. आमचे वडील, आमचे पूर्ण परिवार आम्ही काँग्रेस सोबत जुळून होतो. पण मी कुठल्याही पक्षाच्या अधिकृत सदस्य नव्हतो. काँग्रेस पक्षाची त्यांनी पक्षाचे श्रेष्ठ नेत्यांनी बोलले होते की आम्ही तुमच्या परिवारातून कोणी समोर येत असेल तर आम्ही त्यांना तिकीट व उमेद उमेदवारी देण्यात इच्छुक आहोत.
त्या प्रकारे आम्ही काँग्रेसकडे उमेदवारी मागणी केली, पण त्या पक्षाच्या काही अटी शर्ती होत्या ज्या मला मान्य झाल्या नाही. त्यामुळे ऐनवेळी असं सगळ्यांच्या मित्रपरिवार, व्यापारी दृष्टिकोनातून सगळ्यांचा असा विचार झालं. काँग्रेस पक्षाने काही सम प्रश्न, काही शर्ती अटी ठेवल्या होत्या, त्या मला नाही पटल्या किंवा माझ्या मित्रपरिवार, माझ्या परिवारातील, माझ्या प्रभागातील काही लोकांना नाही आवडल्या. त्यासाठी मग मी माझ्यासाठी सर्व मा मार्ग मोकळे होते. त्यासाठी मी भा म्हणून मला मग भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय नेते नरेंद्रजी मोदी, सन्माननीय नेते फडणवीस साहेब, सन्माननीय नेते गडकरी साहेब, बावनकुळे साहेब आणि आपले उमरेडचे आनंदरावजी राऊत साहेब, राजूभाऊ पारवे, सुधीरभाऊ पारवे यांचे सगळं नेतृत्व बघून, यांचे सगळं कार्य बघून मी त्यांच्यावर अट्रॅक्ट झालो. म्हणून भारतीय जनता पार्टीकडे मी उमेदवारी मला मिळाली.
तुम्ही आताच म्हटलं की तुमच्या घरामध्ये काँग्रेसचं वातावरण आहे, लहानपणापासून तुमच्यावरती काँग्रेसचे संस्कार झालेले आहेत. प्रभागामध्ये सुद्धा सर्व लोकांना, मतदारांना माहित आहे की तुम्ही काँग्रेस प्रणित घराणा आहे.
काँग्रेसचे.
अशा वेळी तुम्ही भाजपची तिकीट घेतली तर या भाजपच्या तिकीट घेतल्यामुळे जो तुमचा प्रभागातील जेवढा मतदारांचा वर्ग आहे त्यांचा कौल कुणाच्या बाजूने असणार आहे?
खरं तर म्हणजे काँग्रेस भाज बीजे भारतीय जनता पक्षाची उमेदवारी घेणे म्हणजे विक विक विकासाकडे जाणे. कारण भारतीय जनता पार्टीमध्ये सत्ता, केंद्रात सत्ता त्यां आपली आहे, राज्यात सत्ता आहे ना, पालकमंत्री आपले आहेत, मोठे नेते umred शहरात आहेत. तर त्यांच्यामार्फत विकास जो माझ्या प्रभागात भरपूर दिवसापासून विकास कामे झालेले नाही, त्यांच्यामार्फत नक्की होईल.
झालेलं नाही.
कारण मागच्या काही वर्षापासून आमच्या प्रभागात काही जुने चेहरे होते, भाजपातले म्हणा, काँग्रेसचे म्हणा, यांनी कधी लक्ष दिले नाही. निवडणूक आली का फक्त हे लोक उभे होत होते, तिकीट उमेदवाऱ्या मागत होते, आमच्या पक्ष आमच्या पक्ष आमच्या पक्ष करून सगळ्यांकडे बोलत होते, तुम्हाला कसं मिळेल, असं मिळेल, तसं मिळेल. माझ्या प्रभागात कदाचित उमरेडकरांना सगळ्यांना माहिती आहे की आम्ही अनेक संस्थांमार्फत सेवा कार्य केले आहे. umred असो की मग ते उमरेडचे बायपास चौक असो की बुधवारी पेठ असो, इथे असंही एकही सेवाभाव कार्य नाही की जे मी केले नाही आहे. मॅक्झिमम ठिकाणी मी पोचला हो, सेवा कार्य करण्याचा प्रयत्न केला, पोचला हो म्हणजे सेवा कार्य करायचा प्रयत्न केला. तसंच आमच्या राहतं घर आहे, आम्ही आपलं राहतं घरच नाही सुधरून तर काय उमरेडचा विकास.
पुन्हा एक प्रश्न असा आहे की तुमच्या प्रभागामध्ये काँग्रेसचा पण उमेदवार आहे, शिंदे गटाचा पण उमेदवार आहे, आपण पण आहात, कोणाशी फाईट होईल, आपली टक्कर कोणाशी होईल असं वाटतं तुम्हाला?
बरोबर. तसं म्हटलं तर सगळेच पक्ष दमदार आहेत, सगळ्यांचीच काँग्रेस त्यांच्या जागेवर बरोबर, शिवसेना त्यांच्या जागेवर बरोबर आणि भारतीय पक्ष त्यांच्या जागेवर बरोबर. तिघांमध्येही
टक्कर टक्कर कोणाशी, सामना कोणाशी होईल तुमचा? कारण सामना दोघांमध्येच होतो किंवा तिघांमध्ये होतो.
सामना जास्त हां सामना
लढे लढत कशी होणार, दुहेरी की तिहेरी?
तिहेरी लढत होईल, पण जास्त करून काँग्रेस आणि बी जे पीची होईल.
अच्छा, म्हणजे काँग्रेस आणि बीजेपी हे दोन मुख्य पक्ष राहणार आहे सामना खेळताना.
बी जे पी दोन
बरं, मला हे सांगा, काँग्रेसनी हलबा समाजाला तिकीट दिली, बीजेपीनी तुम्हाला दिली, तुम्ही कलार समाजामधून येता, आणि शिवसेनेनी धीवर समाजाच्या व्यक्तीला तिकीट दिली.
बरोबर. कलार समाजाचे, धीवर समाजाचे,
आता याच्यामध्ये तुमच्या प्रवर्गामध्ये माझ्या माहितीप्रमाणे सर्वाधिक मतदार जे आहेत ते हलबा समाजाचे आहेत, बरोबर ना?
बरोबर.
मग हलबा समाजाचा उमेदवार काँग्रेसने दिला असताना तुमचे कलार समाजाचे मत काही ठराविक आहेत, ढिवर समाजाचे दुसऱ्या क्रमांकावर आहे, म्हणजे हलवा एक नंबरवरती हलबा समाज, दोन नंबरवरती ढिवर आणि तीन नंबरवरती तुमचा समाज.
हं. हं. बरोबर.
तर या सर्व समाजाच्या कॅल्क्युलेशनवरती, समीकरणावरती तुम्हाला किती गॅरंटी की तुमची सीट त्या ठिकाणी प्रभागातून निघेल?
पहिली गोष्ट, उमरेडमध्ये आम्ही कोणीही जातीय समीकरण खेळत नाही. उमरेडवरच उमरेडकर बघतात फक्त माणूस.
अच्छा,
आणि महत्त्वाचे म्हणजे आमच्या एरियात आतापर्यंत कोष्टी समाज आहे, हलबा समाज, धीवर समाज आहे, कलार समाज आहे. त्या व्यतिरिक्तही त्या प्रभागातून माझे मोठे वडील सुधाकरराव खानोलकर निवडून आले होते. तसेच जर आपण जातीचे राजकारण करतो म्हटलं तर कदाचित राजेंद्रजी मुळक उमरेडचे आमदार नसते, भदुरियाबाई उमरेडचे अध्यक्ष नसते.
बरोबर बरोबर
म्हणून उमरेडकर हा सर्वात आधी माणुसकी जपतो, नंतर जात.
बरोबर आहे तुमचं म्हणणं. आपण आठ ब चे भाजपाचे उमेदवार आहात, आपण काहीतरी संकल्प या प्रभागासाठी घेतला असेल आणि प्रभागासाठी काहीतरी नवीन करण्याची आपली जिज्ञासा इच्छा असेल तर एक युवा तरुण उमेदवार म्हणून आपण काय आवाहन करणार आहे मतदारांना?
माझा प्रभाग प्रभाग क्रमांक आठ हा मेन उमरेडच्या मेन मार्केट म्हणजे हार्ट ऑफ सिटी आहे. आणि माझ्या प्रभागात जुनी वस्ती असल्यामुळे तेथील तेथील रस्ते, पा पाण्याची सोय, पाईपलाईन, नाली, गटर लाईन, चेंबर, विद्युत खंबे याच्यावर मागील काही व भरपूर वर्षापासून मी बघत आहो की या आमच्या प्रभागात दाट वस्ती असल्यामुळे त्याच्यावर कोणी लक्ष दिलं नाही दिलं नाही.
दिलेलं नाहीये. बरोबर बरोबर,
आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की याच्यावर काम करणे खूप गरजेचे आहे.
जास्त गरजेचं आहे,
आणि माझ्या मी आता प्रभागात प्रचारादौरान फिरत असल्यामुळे मला याच्यावर विशेष लक्ष देणे गरजेचे वाटत आहे.
गरजेचं आहे. त्याच्यामध्ये एक पुन्हा आहे की तुमच्या मार्केट लाईनमध्ये जो मुख्य मार्ग आहे बाजाराचा, त्याच्यामध्ये पार्किंगचा सर्वात मोठा इश्यू आहे,
पार्किंगचा त्रास तर हा उमरेडमधला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आणि मोठा मुद्दा आहे. आम्ही वारंवार बिलकुल लावणार.
तो तुम्ही लावून धरणार का नगर परिषदमध्ये?
आम्ही नगरपालिकेला वारंवार कंप्लेंट केल्या.
समजा जर तुमच्या काळात तुमच्या सत्तांचं भाजपची सत्ता आली, नगराध्यक्ष भाजपाचे आले, तुमचे उमेदवार जास्त आले, सत्ता तुमची बसली, तर काय शाश्वती आहे की ते पूर्ण करतील हे?
हां, बिलकुल. हां,
हा जी समस्या मेन समस्या आहे.
नगरपालिकेच्या काही हां नगरपालिकेच्या काही ठराविक जागा आहे, त्यांना आम्ही नगरपालिकेला विनंती करून, तसेच आमच्या मॅडम नगराध्यक्ष ज्या मॅडम होतील त्यांना विनंती करून सगळ्यात महत्त्वाच्या आणि सगळ्यात आधी आम्ही पार्किंगचा मुद्दा ठरवू, कारण उमरेडचे मार्केट हेच उमरेडचे हार्ट आहे, तिथूनच ते विकासाची सुरुवात होते.
सुरुवात, विकासाची सुरुवात.
तर पार्किंग हा मुद्दा आमच्या सगळ्यात आधी आहे आणि हे करू. आणि तसंच प्रभागातील जेही मी समस्या सांगितल्या, रस्ते, नाली, विद्युत खंबे, बोरिंगची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, पाईपलाईन, ह्या सगळ्यांवर आमचे विशेष लक्ष आहे.
आव्हान काय करणार आपण मतदारांना?
आव्हान हेच आहे सगळ्या जनतेंना की येत्या दोन डिसेंबरला भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद.